नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पावसाळी भेंडी लागवड कधी करावी किंवा पावसाळी भेंडी लागवडीचे काय फायदे होतात त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण एक भेंडी लागवड केलेली आहे. जवळजवळ हिला हा एक महिन्याचा प्लॉट आहे आपला. तर मे महिन्यात 1 तारखेला एक भेंडी आपण लागवड केलेली आहे. तर पावसाळी भेंडी शेतकऱ्यांना किती परवडणारी असते? तर मित्रांनो, आपण जर विचार केला, खरीप सीझन असतो, म्हणजे जवळजवळ मे हा महिना जवळजवळ खरीपाची जी लागवड असते किंवा ज्या पेरण्या असतात त्याच्या पूर्वीचे जे कामं असतात त्या कामामध्ये शेतकरी गुंतलेले असतात किंवा खरीपाचं नियोजन किंवा खरीपाचं मुख्य पिकाचं नियोजन शेतकरी करत असतात. त्यामुळं बरेच शेतकरी भेंडी लागवडीकडे लक्ष देत नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांची भेंडी लागवड आपल्याला दिसत नसल्या कारणाने तर ही भेंडी मार्केटमध्ये आवक कमी किंवा बरेच शेतकरी खरीपाच्या कारणामुळे किंवा खरीपाच्या पिकामुळे लागवड करत नाही, म्हणून भेंडी ही पावसाळ्यामध्ये भाव खाऊन जाते. भावाचा जर विचार केला मित्रांनो, आपण जवळजवळ 30, 40, 50 रुपये प्रति किलोनी भेंडी पावसाळ्यात कधीही जाते आणि हे भाव आवक जर कमी असली आणि मागणी जर जास्ती असली तर ही 70-80च्या घरातसुद्धा जाते. तर मित्रांनो, अशीच एक लागवड केलेली आहे. आपण शेतकरी दादांकडून ऐकून घेऊ की त्यांच्या तोंडून ऐकू की त्यांनी दरवर्षी ते लागवड करतात पावसाळी भेंडीचं, त्यांना काय अडचण येतात किंवा ते किती सक्सेस याच्यामध्ये, किती परवडणारी शेती त्यांना होऊ शकते, त्यांच्याबद्दल आपण बोलू. नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा.
तर आपण ही पावसाळी भेंडी लागवड केलेली आहे, जवळजवळ एक महिन्याचा प्लॉट आहे. शेतकरी वर्गांना सांगा, ही लागवड कशी केलेली आहे तुम्ही, किती बाय अंतर आहे, व्हरायटी कोणती आहे आणि कशी लागवड करतात?
मी 4चा मारा आहे असा आणि 4 बाय 2 वरती ती.
हां, 2 4 बाय 2 वरती.
हां, तर एका ड्रीपवरती 4 फुल्या लावलेल्या आहे आणि 4 फुल्या लावल्यामुळे आपल्याला तिथं 1 किलो बसलेली ती, 1.25 किलो भेंडी बसलेली आहे.
हां, एक एकरामध्ये
1 एकरमध्ये 1.25 किलो भेंडी बसलेली आहे.
1.25 किलो.
हां हां, वरायटी आपली Advanta radhika आहे ती.
व्हरायटी कुठली वापरलेली तुम्ही? Advanta radhika म्हणून एक व्हरायटी शेतकरी दादांनी वापरली. आज बघू शकतो आपण, तुम्ही प्लॉट बघू शकता की छानपैकी आज महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तर याच्यावर तुम्ही फवारण्या कशा करतात?
आता मी याच्यावरती पहिले कॅम्प्युटर घेतलं होतं, साधा फवारा.
कॉन्फिडा.
हां, म्हणजे 15 दिवसाची झाल्याच्या बादमध्ये घेतला होता. त्याच्यावर कॅम्प्युटर घेतला, त्याच्या बादमध्ये आपलं साधं औषध पोकल्यान काही त्याच्यामध्ये बायो 303 असं, हां, किड्यांच्या नियंत्रणासाठी घेतलं होतं.
हां, किडींच्या नियंत्रणासाठी. बरोबर.
काही नागटोळे वगैरे येतात.
हां, नागतोळे असतील तर शोषक किडींसाठी रेग्युलर 3 ते 4 दिवसांनी फवारणी आपली ही चालत असते.
बरं,
जे काही कीटकनाशकं असतील, 1-2 प्रकारचे कीटकनाशकांची फवारणी आपण करत असतो. त्याच्यानंतर बाजार कसा असतो? पावसाळी भेंडीला बाजार कसा असतो?
आता जर समजून घ्या, आता 1 महिन्याचा आपला हा प्लॉट आहे.
हां,
आता आणखीन समजून घ्या 15 दिवस लागतील तिला चालू व्हायला.
बरोबर.
15 दिवसात आपल्याला फुल भाव भेटून जाते. कसे बी केले मार्केटला जर म्हटले तर 35 ते 40 रुपये प्रति किलो जाते ते.
हां
तर आता आपला एका टायमाला हा थोडा समजून घ्या 50-60 सुरुवातीला पहिला थोडा निघतो.
हां,
त्याच्या बादमध्ये क्विंटल 1.5 क्विंटल असा सुरू होतो, म्हणजे 2-3 तोळे असा कमीच निघतो.
म्हणजे अजूनसुद्धा तुम्ही भेंडीचं एक लागवड करणार आहात.
हां, आणि आता हे क्षेत्र इकडे याच्यामध्ये आता आपण भेंडी आणली आहे, त्याच्या हां सेम अंतर लावायचं आहे आपल्याला ते.
हां, 4 बाय 2 सेम अंतर तिथं लावणार. शेतकरी वर्गाला तुम्ही काय सांगू शकता की पावसाळी भेंडी परवडणारी असू शकते का, कशी असते?
नाही, पावसाळी भेंडीचं एक तत्व आहे, आपण जर आता लवकर लागवड केली तर ते आपल्याला भाव देऊन जाते.
भाव देऊन जाते. म्हणजे जवळजवळ मेच्या सुरुवातीपासून तर मे महिन्यामध्ये लागवड झाली पाहिजे.
हां हां, झाली पाहिजे. आणि जर पुढे लावले तर मग प्रत्येक शेतकरी लागवड होते, प्रत्येकाच्या शेतात 2-2 3-3 झाडं असतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो भावाचा.
बरोबर बरोबर. हां, म्हणजे मे महिन्यामध्ये लागवड पाहिजे. तसं पाहिलं तर आज पाहिलं तर आपल्याला प्लॉट दिसणार नाही आहे.
हां हां,
आपलाच एक प्लॉट या म्हणजे जवळजवळ या क्षेत्रामध्ये आपलाच प्लॉट आहे.
बरोबर.
याची कारणं काय की शेतकरी का लागवड करत नाही?
नाही, याचा एकच आहे, शेतकरीला वाटतं कोणाचं पाण्याचा हे असतो आणि काही पाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि ती तोडायला पण थोडं अवघड जाते ना, त्याच्यामुळे कोणी कोणी लावत नाही.
हां, पाण्याचा प्रॉब्लेम असतो. काय रेग्युलर प्रॅक्टिसेस आपण करू शकतो? खत नियोजन असेल तुमचं, फवारणीचं नियोजन, खत नियोजन कसं करायचं?
आता खत नियोजन, आता आपला 1 एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण 2 थैले टाकलेले आहे
हां, बरोबर. कशाच्या?
दाणेदार.
दाणेदारच्या.
हां,
आणि जाडं मटेरियल वगैरे, मिश्र खतं वगैरे 10-26 असेल, 3-15 असतील.
10-26 टाकले होतं आपण त्याच्यामध्ये.
बरं, आणि अजून
आणि पॅन्टो वापरलं होतं आणि खालतून आपण त्याच्या बुरशी लागत होती, त्याच्यामुळे आपण
जे काही बुरशीनाशकं असतील ते.
बायोस्टीन आणि ह्युमिक ॲसिड सोडले, त्याच्यामुळे क्वालिटी आणि झाडाचा तकवा हे मजबूत येतो.
बरोबर बरोबर. म्हणजे आज जो प्लॉट दिसतोय तुम्ही सुरुवातीला 1-2 ड्रेंचिंग केलेलं आहे, एक 22 टीनची असेल, बुरशीनाशक असेल आणि एक ह्युमिक असेल, जे पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी वापरतो आपण ते वापरले, म्हणून आज चांगल्या प्रकारे काळोखी प्लॉटवर दिसते.
हां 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 हां.
तर अंदाजे भाव कसा राहील बरं या पावसाळ्यामध्ये भेंडीचा?
आता अंदाजे आता अवकवर असतं ते.
हां.
आता समजून घ्या आत्ताचे मार्केट आहे ना, आता पण 40-50 रुपये किलो प्रति जाऊ राहिली मार्केटला.
बरोबर.
आता 8-15 दिवसात पण तेच मार्केट राहील, आणखीन 1.5 महिना तेच मार्केट आहे. त्याच्या बादमध्ये 20-25 अशी जाते ते गुरे
नाही, खरीपाचा सीझन असल्या कारणाने बरेच शेतकरी हे खरीपाचं मुख्य पीक घेत असतात, त्याच्यामुळे क्वचित लोकांचीच भेंडी आपल्याला इथं लागवड दिसते, म्हणून ही भेंडी पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे भाव खाऊन जाते. तर मित्रांनो, आपल्याला जर लावायची असेल भेंडी तर शेतकरी दादांनी सांगितलं की मे महिन्यामध्ये आपली लागवड झाली पाहिजे आणि जवळजवळ जून जुलैमध्ये आपल्याला चांगला बाजारभाव मिळून जातो.
मिळतो.
म्हणजे 50च्या क्रॉससुद्धा जाऊ शकते भेंडी, 50.
50च्या क्रॉस जातेच भेंडी.
हां हां
आणि त्याच्यामुळे आणखीन एक कारण असतं, पुढे शेतीचे कामं लागतात आणि शेतकरी वर्गांना डब्यावरती न्यायला मजुरांना भेंडी असते, मग त्याच्यामुळे मार्केटला पण भाव.
हां, बरोबर. हां, वर्षभर वर्षभर भेंडी खाणारे गिराईक असतात, ते वर्षभर चालतात किंवा भेंडी ही वर्षभर आपल्याला मार्केटमध्ये तिची मागणी मिळते.
हां, वर्षभर चालणारी भेंडी ती मिळते.
पण पावसाळ्यामध्ये तुटक प्लॉट दिसतात म्हणून ती भाव खाऊन जाते.
हां, बरोबर.
बरे क्वचित प्लॉट आपल्याला पावसाळ्यामध्ये दिसतात, म्हणून भेंडी पावसाळ्यामध्ये लावणे कधीही योग्य. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.